कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
दत्तकृपा प्रतिष्ठान आयोजित वैभववाडी लोकोत्सवाचा गुढीपाडव्याच्या दिवशी शानदार शुभारंभ झाला. नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. मराठी नववर्षाच्या निमित्तानं वैभववाडी शहरात तीन दिवसीय वैभववाडी लोकोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. याचा शुभारंभ रविवारी सायंकाळी झाला. या निमित्तानं शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. सजवलेल्या बैलगाड्या, ढोल पथक, लेझिम पथक, वारकरी मंडळी, पारंपरिक वेशभूषा केलेली मंडळी या शोभायात्रेत सहभागी झाली होती. या महोत्सवाच्या निमित्तानं महिला, ज्येष्ठ नागरिकांसह लहान मुलांसाठी विविध खेळांचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, उपनगराध्यक्ष प्रदीप रावराणे, नेहा माईणकर, रोहन रावराणे, रणजित तावडे, सुधीर नकाशे, प्राची तावडे, संगीता चव्हाण, अक्षता जैतापकर, सुभाष रावराणे, मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय माईणकर, सचिव संकेत माईणकर उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.